मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज एकशे त्र्याहत्तर पदासाठी मुलाखती आणि निवड आदेश अदा. माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांच्या हस्ते निवड झालेल्या उमेदवार यांना नियुक्ती आदेश देण्यात आले. आज विविध पदासाठी चारशे एक्क्याऐंशी पर्यंत अर्ज प्राप्त झाले होते. त्यामधून एकशे त्र्याहत्तर निवड करण्यात येणार आहे. त्यापैकी निवड झालेल्या तेहतीस उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी उपस्थित उमेदवार यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की, महापालिकेत निवड झालेल्या उमेदवारांनी चांगली सेवा करावी. शासन स्तरावर आम्ही या प्रशिक्षणातून अनुभव घेतलेल्या या उमेदवारांना नोकर भरतीवेळी प्राधान्याने नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करणार आहे. येणाऱ्या काळात आम्ही तरुण पिढीसाठी नवउद्योग निर्मितीसाठी प्रयत्न करणार आहे. माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी माननीय शुभम गुप्ता आयुक्त म्हणून सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारल्यापासून महापालिका कामकाजात नक्की चांगला सकारात्मक फरक झाला आहे असे नमूद केलं. यावेळी नामदार माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी आपल्या यशस्वी कारकीर्द वाटचालीबाबत उपस्थितांना अनुभव सांगितले. कामगार ते कामगार मंत्री ते पालकमंत्री प्रवास कसा झाला याबाबत मनमोकळेपणाने अनुभव सांगून उपस्थितांचे मनोबल वाढवलं आहे. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे, जमीर बादशाह करीम, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपस्थित होते.
त्या दृष्टिकोनातून हे सहा महिन्याचं ट्रेनिंग हे कंप्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्यानं ह्यांना कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य ह्यांना द्यावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही ताबडतोब तिची आम्ही एक सर्क्युलर आम्ही त्याचं काढू, त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्या मिळण्याची एक एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल. त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो. जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढे त्यांना शुभेच्छा देतो, कारण सहा महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल, आणखी परत असे कॅम्प घेतले जातील आणि उरलेल्या मुलांनाही मोका देण्याची जाणते. कारण ह्यामध्ये स्टायपंड आहे, प्रत्येकाला दहा हजार आहे, आठ हजार आहे, काय काय ट्रेनला दहा हजार आहे, काय काय ट्रेनला आठ हजार आहे, असा हे पगार यांना मिळणार आहे. आणि यांनी सहा महिन्याचं ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे. नगरपालिका त्यांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगला उपयोग पडेल ह्या दृष्टिकोन हा उपक्रम राबवला. मी आमचे गुप्ता साहेब, आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथे राबवला गेला. आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळ्या महाराष्ट्रावर राबला तर निश्चितच बेरोजगारी दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्या दृष्टिकोनावर प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागं कुठं वेकन्सी निघाल्या तर त्यामुळे त्यांना नोकरी मिळेल. एवढं मी त्यांना सांगतो. परत एकदा या शिबिराच्या माध्यमातून गुप्ता साहेबांना, सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथं, त्यांचे पालक आले, त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Hirkani न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.